नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता 30 एप्रिलला वार आहे बुधवार आणि त्या दिवशी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया असल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा आपल्यामध्ये धनधान्य किंवा संपत्ती कमी पडू नये असे आपल्याला वाटत असेल तर मग वर्षातून एकच वेळा असा अक्षय तृतीयाचा योग येतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहावी म्हणून आपल्याला एक वस्तू घरी आणायची आहे, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता अक्षय तृतीया बुधवारी आहे, तर मग अक्षय तृतीयाला आपण आखातीज असेही आपण म्हणतो. आता अक्षय तृतीया हा जो सण आहे तर हा हिंदू धर्मामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात साजरा केला जातो. तर अक्षय तृतीया हा जो सण आहे तर दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरा केला जातो. तर आजच्या दिवशी अन्नदान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. त्यामुळं अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्हाला अन्नदान मंदिरामध्ये म्हणा किंवा गरजू व्यक्तींना तुम्ही अन्नदान करू शकता. तर आता अक्षय तृतीया याचा अर्थ असा आहे की कधीही कमी न होणारा असा होतो. या दिवशी कोणताही नवीन प्रकल्प किंवा उपक्रम, समृद्धी किंवा सौभाग्य आणले जाते. त्यामुळे मग आपण आपल्याला एखादी नवीन वस्तू घ्यायची असेल तर मग अक्षय तृतीयेच्या दिवशी 3.5 मुहूर्तांपैकी हा एक दिवस मानला जातो. त्यामुळे आपल्याला नवीन वस्तू म्हणा किंवा आपल्याला एखाद्या नवीन नोकरीसाठी जायचं आहे तर मग हा दिवस सगळ्यात शुभ मानला जातो. त्या दिवशी तुम्ही नवीन ठिकाणी नोकरीला जाऊ शकता किंवा आपण नवीन घर घेणे किंवा नवीन घर घेतलं आहे तर त्या घराची पूजा करणे यासाठी पण हा जो दिवस आहे तर सगळ्यात शुभ मानला जातो. तसेच मग आजच्या दिवशी एखादा आपल्याला व्यवसाय चालू करायचा आहे तर मग या दिवशी पण आपण व्यवसाय चालू करू शकतो. यामुळे काय होतं की आपल्या व्यवसायामध्ये भरभराट होते, कधीही कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. आणि आपल्या जीवनामध्ये प्रगती करताना आपल्या पूर्वजांचा आदर आणि आठवण करून देण्यासाठी हा जो दिवस आहे हा दिवस मग स्मरणिका म्हणून पण ओळखला जातो. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपण आपल्या पितरांची सेवा करणे किंवा पितरांना नैवेद्य दाखवणे हे ज्या सेवा आहेत तर आपल्या पितरांचा आपल्यावरती आशीर्वाद राहावा म्हणून मग आजच्या दिवशी आपण पितरांसाठी पण सेवा करत असतो. तर मग या दिवशी आपण सोने चांदी ह्या ज्या वस्तू आहेत मौल्यवान वस्तू तर आपण खरेदी करतच असतो. ज्यांना ह्या वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही तर त्यांनी मग काय करायचं आहे, सोन्यापेक्षा पण जास्त मौल्यवान वस्तू आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. तर मग आता हा जो दिवस आहे तर 3.5 मुहूर्तांपैकी हा दिवस एक महत्त्वाचा मानला जातो. संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही तुम्ही ही वस्तू घरी आणू शकता. माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे ही जी वस्तू आहे तर ती म्हणजे एकांशी नारळ आणायचा आहे आपल्याला. एकांशी म्हणजे हा जो नारळ आहे तर एक डोळा असलेला नारळ असतो. आता हा नारळ सहजासहजी तुम्हाला भेटणार नाही, त्यामुळे तुम्हाला आदल्या दिवशीच तुम्ही शोधून ठेवलात तरीही चालेल आणि मग त्या दिवशी तुम्ही घेऊन आणलात तरीही चालेल. आणि मग काय करायचं आहे, हा जो नारळ आहे तर हा लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो. मग तो नारळ घरी आणल्यानंतर काय करायचं आहे, तो नारळ धुवून घ्यायचा आहे आपल्याला अगोदर. देवघरापुढे आपल्याला एक पाट ठेवून किंवा मग त्यावरती एक लाल वस्त्र आपल्याला देवपूजेचं त्या पाटावरती टाकायचं आहे आणि मग तो जो नारळ आपण आणला आहे तर तो नारळ त्या वस्त्रावरती ठेवायचा आहे. आणि माता लक्ष्मीचा आपल्याला कोणताही जो मंत्र येत असेल तर तो तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा मग महालक्ष्मी अष्टक किंवा ओम महालक्ष्मी नमः जो तुम्हाला मंत्र येतो तो मंत्र म्हणून मग म्हणायचा आहे. आणि त्यानंतर प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मीला, आपल्या घरामध्ये ज्या गोष्टींची कमतरता आहे किंवा आपल्याला वर्षभर कोणते धनधान्य कमी पडू नये यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. थोडा वेळ तिथंच ठेवायचा आहे तो जो. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे तर तो नारळ मग तिथून आपल्याला उचलायचा आहे आणि घरामध्ये जिथे आपण पैसा ठेवतो म्हणजेच की आपल्या तिजोरीमध्ये म्हणा किंवा तो नारळ तिथे ठेवू शकता किंवा तुमचा एखादा व्यवसाय आहे तर त्या व्यवसायामध्ये जिथे तुमची तिजोरी असते तर त्या तिजोरीमध्ये पण तुम्ही हा जो नारळ आहे तर तो बांधून लाल धाग्या म्हणजेच की लाल वस्त्रामध्ये तो नारळ बांधून तुम्ही तिथे ठेवायला देऊ शकता. यामुळे काय होतं की घरातील गरिबी निघून जाते आणि ज्या लोकांना हा जो नारळ आहे हा नारळ ज्या लोकांना भेटला नसेल तर त्या लोकांनी मग काय करायचे, तर त्यांनी माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत. म्हणजेच की त्यामध्ये कवड्या ज्या आहेत तर त्या पांढऱ्या कवड्या किंवा पिवळ्या कवड्या तुम्हाला ज्या भेटतील त्या तुम्ही विकत आणायच्या आहेत त्या कवड्या. आणि त्या कवड्या आपल्याला 11 कवड्या घरी आणायच्या आहेत. या ज्या कवड्या आहेत तर घरी आणल्यानंतर काय करायचं आहे, पांढऱ्या कवड्या घरी आणल्यानंतर त्या कवड्यांना आपल्याला हळद लावून पिवळ्या करायच्या आहेत आणि माता लक्ष्मी पुढे ठेवायच्या आहेत. आणि तुम्हाला माता लक्ष्मीचा जो मंत्र येतो तो मंत्र मग म्हणायचा आहे आणि कवड्या लाल वस्त्रामध्ये बांधायच्या आहेत. आणि मग जिथे आपली तिजोरी आहे घरातील म्हणा किंवा व्यवसायातील किंवा तुमचं एखादं दुकान आहे तर त्यामध्ये मग आपल्याला त्या ज्या कवड्या आहेत 11 कवड्या तर त्या कवड्या तिथे आपल्याला ठेवायच्या आहेत. यामुळे काय होतं की माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते आणि माता लक्ष्मीला कवड्या सगळ्यात जास्त प्रिय असतात. म्हणून मग आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहावा म्हणून आपल्याला आजच्या दिवशी पिवळ्या कवड्यांचा हा जो उपाय आहे तर हा एक उपाय करून आपल्याला कवड्या घरी आणायच्या आहेत. संपूर्ण दिवसभरामध्ये आपल्याला माता लक्ष्मीचे जे आसन आहे तर हे उपाय आपण कधीही करू शकता. संपूर्ण दिवसभरामध्ये माता लक्ष्मीचं जे आसन आहे तर ते आसन म्हणजे कमळ असतं, तर त्याचं आपल्याला काय करायचं आहे, कमळाचं आपल्याला जे बी असतं तर ते बी घरी आणायचं आहे. ह्या वस्तू तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य वगैरे भेटतं तिथे तुम्हाला सहज उपलब्ध होतील. आणि मग काय करायचं आहे, त्यानंतर एका लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यावरती एक आपल्याला मग त्या वस्त्रावरती जे आपण कमळ बी आणलं आहे तर ते बी आपल्याला ठेवायचं आहे आणि एक तुळशीचं पान त्यावरती ठेवायचं आहे आणि 5 काळी मिरी ठेवायची आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन म्हणजेच की ते जे वस्त्र वगैरे आहे तर कमळ बी वगैरे सगळं आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला श्रीसूक्त पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला श्रीसूक्त पठण करायला जमत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती पण लावू शकता आणि मग त्यानंतर माता लक्ष्मीचा मंत्र जो तुम्हाला येतो तो मंत्र म्हणायचा आहे आणि मग तुम्हाला तुमच्या घरामध्ये घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तेथे मग आपल्याला काय करायचं आहे, तिथे आपल्याला हे जे आहे कमळबी तर ते बांधायचं आहे. तर घरातील नकारात्मकता दूर होते यामुळे आणि मग माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहते. म्हणून मग यापैकी तुम्हाला जे पण वस्तू घरी आणणं शक्य होत असेल तर या तिन्हींपैकी तुम्ही कोणतीही एखादी वस्तू जरी आणलात तरीही चालेल. यामुळे आपल्या घरावरती माता लक्ष्मीची कृपा राहते. आपल्याला वर्षभर कोणत्याच गोष्टींची कमतरता भासत नाही. धनधान्य म्हणा, धनधान्यामध्ये वाढ होते. म्हणून मग आपल्याला एक आजच्या दिवशी अक्षय कलश म्हणून असतो तर तो पण कलश आपल्याला भरायचा आहे. तर तो कलश कसा भरायचा आहे त्याबद्दलचा वेगळा व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. ज्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची वर्षभर कमतरता भासणार नाही. म्हणून मग आपल्याला अशा पद्धतीचा एक कलश आपल्याला घरामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून भरायचा आहे. आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर या आपल्याला सोनं चांदी खरेदी करणं होत नाही, सगळ्यांचे दिवस सारखे नाही, त्यामुळे मग आपल्याला ह्या कमीत कमी ज्या माता लक्ष्मीला प्रिय वस्तू आहेत तर ह्या तरी वस्तू आपल्याला आवर्जून घरी आणायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासणार नाही. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.